नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. म्हणजेच की राज्यामध्ये तापमानासह चढ उतार होतच आहे. म्हणजेच की आज एकवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भ आणि मराठवाडा तसेच कोकणमध्ये महाराष्ट्रात काही ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे व सतर्कतेचा इशारा सुद्धा दिलेला आहे. काही राज्यांमध्ये म्हणजेच की विजांसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. विजांसह वादळी पावसाला पोषक हवामान झाल्याने एकवीस सप्टेंबर रोजी संपूर्ण विदर्भ महाराष्ट्रासह म्हणजेच की मध्य महाराष्ट्रासह सॉरी मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रातील नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर को म्हणजे कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात विजांसह पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. आणि चौदा सप्टेंबरपासून म्हणजेच की पश्चिम राजस्थानमधून परतीचा प्रवास सुरू केली आहे. म्हणजेच की आता वीस सप्टेंबर रोजी मान्सूनची वाटचाल जैसे होती तसेच की फतेहाबाद, पिलानी, अजमेर, दिसा, भुजपर्यंत परतीचा सीमा कायम होती. धन्यवाद.